पेन्शनची रक्कम मिळावी यासाठी हयात दाखला गरजेचा असतो आणि हयातीचा दाखला मिळवण्यासाठी एका पेन्शनधारक रुग्णाला शासकीय गलथान कारभाराचा चांगलाच फटका बसलाय. अर्धांगवायूचा झटका आणि खुब्याचं ऑपरेशन झालेल्या परिस्थितीत ॲम्ब्युलन्समधून बँक आणि शासकीय ट्रेझरी कार्यालयामध्ये स्ट्रेचरवरून फिरावं लागलंय. सांगलीमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वाळवा तालुक्यातल्या कणेगाव येथील युवराज संभाजी बनसोडे यांना दर महिन्याला पेन्शन मिळते, पण या पेन्शनसाठी त्यांना नियमाप्रमाणे हयातीचा दाखला मागण्यात आला. त्यासाठी मग येलूर येथील बँकेकडून त्यांना सांगलीतील ट्रेझरी कोषागार कार्यालयामध्ये पाठवण्यात आले आणि 50 किलोमीटर लांब जिवंत असल्याचा पुरावा देण्यासाठी बनसोडे यांना प्रकृती अत्यंत खालावली असताना ॲम्ब्युलन्समधून त्यांच्या नातेवाईकांना घेऊन यावे लागले. या धक्कादायक प्रकारामुळे ट्रेझरी आणि बँकेच्या कारभाराविरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे.
दिलीप हिंदराव बनसोडे, मुक्काम पोस्ट कन्हेगाव, तालुका वाळवा.
हां.
पेन्शनच्या कामासाठी आलो होतो ट्रेझरीमध्ये. बँक ऑफ इंडिया शाखा येलूर त्यांनी इकडे पाठवून दिलेलं आहे.
पेशंटची परिस्थिती काय आहे तुमच्या?
पेशंट पॅरालिसिस आहे राईट साईड आणि खुबा मोडलेला आत्ता परवा एक महिना झाला पडले.
होय काय?
पेशंटला उठता बसता येत नाही.
नाही नाही,
एक मिनिट थांबव, एक मिनिट थांबव की.
हं. हां, बोला.
पेशंटला आम्ही बँकेत घेऊन गेलो. बँकेतनं आम्हाला सांगितलं की तुम्ही ट्रेझरीला घेऊन जावा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. बस, बाकी काय नाही. मग तिथनं परत आम्ही इकडं आलो.
पेशंटचं नाव काय त्या?
युवराज संभाजी बनसोडे,
राहणार?
कनेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके.
घ्या, चला काय.
जाऊ जाऊ दे.
काय झालं? काय?
अरे, पेशंट बघ.